विचार करा, शिक्षण 10वी पास, पगार 40,000 व परमनंट नोकरी. हो मित्रांनो, आज आपण अशीच भरती घेऊन आलो आहोत ज्यामध्ये तुम्ही फक्त 10वी पास असाल तर हा फॉर्म भरू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले SK smart learning YouTube चॅनलवर. या चॅनलच्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या भरतींची अपडेट आणत असतो. आज आपण ज्या भरतीची अपडेट आणली आहे त्यामध्ये कोणत्या पदासाठी जाहिरात असणार आहे, यामध्ये सॅलरी कशी असणार आहे, एक्झाम पॅटर्न कसा आहे, सिलेबस काय आहे, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. बघा, 30 डिसेंबर पासून हा फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे व याची लास्ट डेट असणार आहे 8 जानेवारी 2026. सोबतच त्यांनी इथे त्यांची जी एक्झाम टेस्ट होणार आहे, जी ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट होणार आहे, त्याची सुद्धा तारीख दिली आहे. तुमची परीक्षा ही 1 फेब्रुवारी 2026 ला होईल. त्यामुळे वेळ खूप कमी आहे व फॉर्म भरण्यासाठी खूप वेळ कमी असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. आता बघा, पद कोणतं आहे तर ऑफिस असिस्टंट हे पद आहे. सिलेक्शन नंतर प्रोबेशन हा 6 महिन्याचा असेल व नंतर तुम्हाला परमनंट केलं जाईल. ही भरती आहे बघा फेडरल बँकेची व यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे 10वी पास ऑर इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन, पण तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं नसावं तेव्हाच तुम्ही या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. 10वी आहे, 12वी आहे, ग्रॅज्युएशन फर्स्ट इयर झालंय, सेकंड इयर झालंय किंवा मग थर्ड इयर चालू आहे तरी पण तुम्ही हा फॉर्म भरू शकता. पण जर ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाही. मिनिमम वय आहे 18 वर्ष, मॅक्सिमम वय 20 वर्ष व इथे एज रिलॅक्सेशन आहे SC ST साठी 5 वर्ष, म्हणजे SC ST चा विद्यार्थी हा 25 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो. जसं की आपण पाहिलं, याचं बेसिक आहे 19,500, म्हणजे तुमची सॅलरी ही 35,000 ते 40,000 दरम्यान असणार आहे. व सोबतच तुम्हाला NPS अंतर्गत म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम अंतर्गत कव्हर केलं जाणार आहे. सोबतच तुम्हाला ग्रॅच्युइटी बेनिफिट मिळणार आहे, कन्सेशनल इंटरेस्ट रेटवर लोन मिळणार आहे व मेडिकल इन्शुरन्स कव्हरेज असेल तुमच्यासाठी व तुमच्या डिपेंडंटसाठी. आता ऑफिसेस कुठे आहेत बघा, महाराष्ट्रामध्ये एक आहे मुंबई व दुसरं पुणे, येथे या बँकेचे ऑफिसेस आहेत. आता सिलेक्शन स्टेजेस काय असणार आहेत, तुमची पहिले ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट होईल व त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. तुम्ही जर ऑनलाईन ॲप्टिट्यूड टेस्ट पास झालात तर तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल. आता हा फॉर्म अप्लाय कुठं करायचा आहे तर www.federal.bank.in/careers इथे जाऊन या फॉर्मसाठी अप्लाय करायचं आहे. एक्झामिनेशन फी आहे 500, जनरल EWS OBC साठी व SC ST साठी फी असणार आहे 100 व सोबतच काही ट्रान्झॅक्शन चार्जेस व GST apply असेल 18%. आता एक्झामिनेशनचा पॅटर्न कसा असणार आहे तर पॅटर्न मध्ये बघा, computer knowledge 15 question 15 mark, English 15 question 15 mark, logical reasoning 15 question 15 mark, mathematics 15 question 15 mark, total 60 question 60 mark. मित्रांनो, 60 प्रश्नांसाठी 60 मिनिटे म्हणजे 1 तास हा भरपूर असतो, त्यामुळे वेळेची कमतरता भासणार नाही. फक्त तुम्ही तयारी प्रॉपर करा व एक्झाम द्या. अजून एक बेनिफिट म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्ही सर्व क्वेश्चन अटेम्प्ट करू शकता.
जरी तुम्हाला एखादा क्वेश्चन येत नसेल, दोन येत नसतील, जो काही येत जरी नसेल तरी तुम्हाला तिथे तो क्वेश्चन सिलेक्ट करूनच यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, हीच महत्वाची माहिती द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.